नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपण याच्या अगोदरसुद्धा पाहिलेलं होतं की कोकण विभागासाठी असेल अतिवृष्टी नुकसान जे काही झालेलं होतं जून ते जुलै ऑगस्टपर्यंत, त्याच्यामधले जे काही चौऱ्याहत्तर कोटी हजार निधी कोकणसाठी वितरित करण्यात आलेला होता, त्याचासुद्धा जी आर निघालेला होता. त्याच्यानंतर जर पाहिलं तर काल दिनांक जर पाहिलं त्याच्यामध्ये तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर अमरावती विभागासाठी एकूण जर निधी पाहिलं तर दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार एवढा निधी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये ज्या जिल्ह्यांचं नुकसान झालेलं होतं त्यांच्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जी आर निर्गमित झालेला आहे. हा निधी जो आहे तो लवकरच जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती डायरेक्टली डी बी टीद्वारे वितरित केला जाणार आहे. ते नेमकं अमरावती विभागातील कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातले किती क्षेत्र बाधित झालेलं आहे, किती शेतकरी त्याच्यामध्ये पात्र आहेत आणि त्यांना निधी किती दिला जाणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून यांनाही त्यांची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा जी आर पाहू शकता की राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा जी आर आहे. जी आर जर पाहिलं तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तीन नंबरचं पाहू शकता इथं विभागीय आयुक्त अमरावती यांच्या पत्रानुसार जो काही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला त्यांनी पत्र पाठवलेलं होतं की ही निधीची गरज आहे आणि त्याच्या संदर्भातील जर पाहिलं तर एकूण निधी जर दिलेला आहे त्याच्यामध्ये पाहू शकताय की दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार इतका निधी जो आहे शासनानं मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हा निधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. जास्तीत जास्त जर कमाल मर्यादा पाहिलं तर पाहू शकता की शासन निर्णय महसूल वन विभाग सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या ह्याच्यानुसार अभिलेखनुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे पाच एकर ज्यांच्याकडे जमीन आहे तिथपर्यंत, पाचच्या वर जमीन असेल तर त्यांना पाचच हेक म्हणजे जमीन पाच एकरच जमिनीचा अतिवृष्टी अनुदान जमा केलं जाणार आहे, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत जास्तीत जास्त ही कमाल मर्यादेची अट घातलेली आहे. हा लाभ लाभार्थ्याची जी काही मदत असेल ते डायरेक्टली डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला संपूर्ण पाहायचं होतं की अमरावती जिल्हा विभागामधील कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. सोबत पाहू शकता की जून दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती विभागामधील अकोला अकोलामधील जर पाहिलं तर चारशे अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर इतकं क्षेत्र बाधित झालेलं आहे. एकूण शेतकरी बाधित जर पाहिलं तर चौदाशे एक्केचाळीस शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी एकूण निधी जर पाहिलं तर एक कोटी नव्याण्णव लाख अडुसष्ट हजार एवढा निधी आहे.
त्यानंतर बुलढाणामध्ये जर पाहिलं तर एकूण क्षेत्र जर पाहिलं हेक्टरमध्ये तर तीन हजार सहाशे एकाहत्तर पॉईंट एकोणतीस हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे आणि एकूण बाधित शेतकरी संख्या त्याच्यामध्ये आठ हजार तीनशे सत्त्याण्णव आहे आणि एकूण निधी जर पाहिलं त्याच्यामध्ये तर सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजार, सर्वात जास्त जर नुकसान झालेलं असेल तर हा बुलढाणा आहे. सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजाराचं इथं अतिवृष्टी अनुदान त्यांचं बिल दिलं जाणार आहे आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना. त्यानंतर वाशिम आहे. वाशिममध्ये चारशे दोन हेक्टर हे क्षेत्र बाधित झालेलं आहे. एकूण शेतकरी बाधित संख्या पाचशे एकोणसत्तर आहे आणि एकूण निधी जर पाहिलं तर बहात्तर लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी दिलेला आहे. आणि एकूण ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण क्षेत्र त्या तिन्ही जिल्ह्याचं जर पाहिलं तर चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा हेक्टर बाधित आहे. एकूण शेतकरी संख्या जर पाहिलं तर दहा हजार चारशे सात आहे आणि त्याच्यामध्ये एकूण निधी जो आहे तो दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार असा निधी एवढा देण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही शासनाचं जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा हा जी आर तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं हा निधी जो दिलेला आहे तो ह्या तीन जिल्ह्यासाठी दिलेला आहे. एकूण निधी जर पाहिलं तर दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार एवढा निधी आहे. हा निधी लवकरच तुमच्या खात्यावरती जे काही पात्र शेतकरी असतील त्यांच्या खात्यावरती येईल आणि ज्यांना कोणाला आणखी जे जिल्हे आले नसतील त्यांनाही येणारच आहे. हा जून दोन हजार पंचवीसचा आहे. त्यानंतर जसा जसा डेटा शासनाकडे निर जाईल, जसे पंचनामे होतील, पंचनामे आणखीही चालूच आहेत कारण की आणखीही पूरस्थिती परिस्थिती म्हणा त्याच्यामध्ये किंवा अतिवृष्टी सुरूच आहे. त्याच्यामुळे जसा जसा डेटा शासनाकडे जमा होईल त्या पद्धतीनं जसे जी आर निघत राहतील आणि त्या त्या क्षेत्रावाईज तुमचे अतिवृष्टी अनुदान तुम्हाला मिळत राहणारच आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.